नाशिकमध्ये दिवसेंदिवस गुन्हेगारीचे प्रमाण वाढत आहे. दरम्यान चार आठ दिवस झाले की खुनाची घटना घडत आहे. गणेश उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी झालेल्या वादातून रेकाडवरील दोन गुन्हेगारांनी एकावर पाळत ठेवत मंगळवारी सकाळी पंडित कॉलनी परिसराती परिसरात भरवस्तीमध्ये एका युवकावर कोयत्याने वार केले. यामध्ये गंभीर अवस्थेतील आकाश उर्फ संतोष धनवटे याचे उपचार घेत असताना जिल्हा रुग्णालयामध्ये मृत्यू झालेला आहे. पोलिसांनी दोघा संशयितांना ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की आकाश धनवटे हा वॉटर ग्रेस कंपनीत सफाई कामगार होता. सकाळी नेहमीप्रमाणे तो गुन्हे गंगापूर रोडवरील मॅरेथॉन चौकातून पंडित कॉलनीकडे जात असताना संशयित अथर्व दाते, अभय तुरे आणि त्याच्या तीन साथीदारांनी आकाशवर कोयत्याने हल्ला केला. त्याला गंभीर अवस्थेत इतर कामगारांनी जिल्हा रुग्णालयात दाखल केले असताना दुपारी तीन वाजता उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. हल्ला करून फरार झालेले अथर्व दाते यांच्यासह चार संशयितांना पोलिसांनी पेठ येथून ताब्यात घेण्यात घेतलेले आहे. पंडित कॉलनीत भर दिवसा ही घटना घडल्याने नागरिकांमध्ये खळबळ उडाली. मयत आकाश धनवटे याने गणपती उत्सवाच्या दिवशी अथर्व दाते याच्यावर हल्ला केला होता. या हल्ल्याच्या दाते याने बदला घेतल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितलेले आहे. आकाश धनवटे यांचा मृत्यू झाल्यानंतर सिव्हिलमध्ये नातेवाईक मित्रांनी गर्दी केल्याने तणाव निर्माण झाला होता. ज्यामुळे सिव्हिलसह घारपुरे घाट परिसरामध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला. दरम्यान नागरिकांनी या घटनेचा संताप व्यक्त केलेला आहे. पोलिसांनी मोठ्या प्रमाणात गस्त वाढवावी व गुन्हेगारांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिक करत आहे. पोलिसांनी रात्रीची रात्रीची गस्त वाढवावी तसेच दिवसा देखील परिसर नाशिक शहरातील विविध परिसरामध्ये फेरफटका मारून कुठेही गर्दी वगैरे दिसली तर त्या ठिकाणी जाऊन चौकशी करावी व कुठे वाद होत असतील तर ते मिटवण्याचा प्रयत्न करावे. दरम्यान या घटनेमुळे नाशिक शहर परिसरामध्ये पुन्हा एकदा तणाव निर्माण झालेला आहे. दरम्यान या घटनेबरोबरच नाशिक शहरातील पेठ रोड येथे देखील काही युवकांनी एका तरुणावर कोयत्याने वार केले आहेत.